काय काय पाटील, निवांत बसलाय?
काय चालू आहे बघा निवांत.
काय तुडणी चालू आहे वाटतंय?
होय, पण वांग्याला एवढा काय लाग नाही हो.
हा, पण राव खर्च तर भरपूर करताय की तुम्ही.
होय, खर्च तर भरपूर करतोय, पण रासायनिक लागवडीने औषध मारून मातीचा पोतच बिघडलाय बघा. आणि पोत सुधरवायसाठी काहीतरी व्यवस्थित करायचं म्हणतोय, पण कसं करायचं तेच उमगना झालंय.
तुम्ही अगदी मुद्द्यावर बोट ठेवलं बघा. जोपर्यंत आपण रासायनिक निविष्ठांचा वापर कमी करणार नाही तोपर्यंत आपला मातीचा पोत सुधारणार नाही आणि उत्पन्न पण वाढणार नाही. पण एक गोष्ट नक्की वाढणार बघा,
ते काय हो?
खर्च.
हा हा हा.
पाटील, तुम्ही म्हणताय की मातीचा पोत सुधारायचा आहे.
होय हो, पण सुरुवात कशी करायची?
अहो, आम्ही आहोत की मदत करायला. ग्रीन रेव्होल्युशनने फ्रेश टू फार्म नावाची मोहीम चालू केली आहे मातीचं आरोग्य सुधारण्यासाठी आणि शक्ती वाढवण्यासाठी. आता आपण फेरोमेन ट्रॅप बनवतच होतो, तर यानंतर आपण जीवाणू खतांची सुद्धा निर्मिती करतोय. यामध्ये नत्र स्थिर करणारे जीवाणू, त्यानंतर स्फुरद स्थिर करणारे जीवाणू, पालाश एकत्रित करणारे जीवाणू किंवा झिंक स्थिर करणारे जीवाणू, असे वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू तुम्हाला फॅक्टरीमध्ये बनवल्यापासून 7 दिवसाच्या आत बांधावर पोच करण्याची सोय केली आम्ही.
हा, मी पण जीवाणू खताविषयी जरा ऐकून होतो, एका टायमाला वापरलेलं पण एवढं जमलं नाही हो.
आता हे बघा, जीवाणू खतांमध्ये सगळ्यात महत्वाचं असतं त्याचा CFU count आणि वापरण्याची योग्य वेळ.
हा.
तुमच्याकडे ग्रीन रिव्होल्युशनचा नंबर आहे ना?
होय, हाय की. 7767055507 आहे की नंबर.
हा, त्या नंबरवर कॉल करायचा आणि तुम्हाला हव्या असलेल्या जीवाणू खताची ऑर्डर द्यायची. आणि बाकी नेमकं वापरायचं कसं याचं मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आहोत की.
हा हा, एवढंच होय. मग लांबड कशाला, आताच लावूया की फोन.
हॅलो, नमस्कार, ग्रीन रेव्होल्युशन.
हॅलो, हा, मी आप्पा पाटील बोलतोय जांभळीवरनं, शिरोळ तालुका. मला ते तुमचं जीवाणू खत मागवायचं होतं, ते मागवायचं कसं?
सर, तुम्हाला आता कोणते जीवाणू वापरायचे आहेत?
आत्ता बघा, आमची वांगी तोडायला चालू आहेत, कलिंगड लावलंय, मग त्यावेळी कोणतं वापरायला लागेल?
यासाठी तुम्ही NPK कन्सर्शी आणि KMB जीवाणू वापरू शकताय.
हा बर, पण ते मागवायचं कसं?
तुम्ही आमच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता किंवा डायरेक्ट कंपनीतून सुद्धाही मागवू शकता.
बर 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 बर. मग एक काम करा, मला तुमच्या वेबसाईटची लिंक पाठवा व्हॉट्सअपला, त्यावर मी ऑर्डर करतो. पण ते मला किती दिवसात मिळणार?
सर, तुम्ही ऑर्डर केल्यानंतर एक आठवड्याच्या आत तुम्हाला हे फ्रेश टू फार्म जीवाणू कल्चर पोच केलं जातं, ज्यामुळे जीवाणूचा काउंट उच्च प्रतीचा राहतो व तुम्हाला उत्तम रिझल्ट भेटतात. तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही आम्हाला कॉल करून विचारू शकताय सर.
हा चालेल, धन्यवाद.
धन्यवाद सर.
वा मर्दा, हे ज्या काम झालं बघ. आधी मी ग्रीनचं ट्रॅप वापरायचो, आता ही जीवाणू खते म्हणजे आमच्यासाठी सोन्याहून पिवळच.
मग काय मंडळी, पाटलांनी तर आता जीवाणू खतांची ऑर्डर दिली आहे. मग तुम्ही वाट कसली बघताय? खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा डिस्क्रिप्शन मधील लिंकवर क्लिक करून जीवाणू खतांची ऑर्डर द्या आणि आमच्या फ्रेश टू फार्म कन्सेप्ट मध्ये सामील व्हा. धन्यवाद.